छत्रपती संभाजीनगर शहरातील मंजूरपुरा ते रोशन गेट या मंजूर नकाशातील अडीच किलोमीटर लांब पंधरा मीटर रुंद डीपी रस्त्यावरील मार्किंगची प्रक्रिया महानगरपालिकेच्या वतीनं सुरू करण्यात आली असून या रस्त्याची पाहणी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी केली आहे. पाहूयात.
सर, आज अ, मंजूरपुरा सिटी मेडिकल ते चंपाचौक रोशन गेट ह्या रुंदीकरणाची मार्किंग सुरू झालेली आहे. नेमकी अ, किती रुंदीकरण, किती मीटरचा रस्ता असणार आहे आणि भूसंपादनची प्रक्रिया अगोदर राबवण्यात आलेली आहे, मोबदला पण मिळालेला आहे, काय नेमके एक- एकंदरीत प्रक्रिया राहणार आहे?
आपल्याला माहिती आहे, नुकतेच महानगरपालिकेचा आमचे अधिकाऱ्यांनी विकास योजनामध्ये जे मंजूर रस्ता असतात त्या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकाम केलेलं घरं असतील किंवा बांधकामं असतील ते आम्ही रितसर नोटीस देऊन त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. तसेच आपल्या पुढील जे वाटचाल आहे त्या शहरामध्ये मंजूर नकाशावरील जे रस्ता आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या बांधकामाला आम्ही प्रोत्साहन देणार नाही आणि ज्या ठिकाणी भूसंपादन करावयाची गरज पडल्यास त्या ठिकाणी भूसंपादन करून त्यांना रितसर टी डी आर असेल, जे काही कम्पेन्सेशन असेल त्यांना दिलेलं असेल, परंतु त्यानंतरही त्या ठिकाणी बांधकाम रस्त्यावर बांधकाम करून लोकांच्या यातायातमध्ये अडचण निर्माण करतात. त्यामुळे शहरामध्ये व्यापार असतील किंवा रोजगार असतील हे हळूहळू कमी होतो आणि एकंदरीत शहर या जुन्या शहरामध्ये कोणी येण्यासाठी इच्छुक पण नसतात. त्यामुळे मंजूर नकाशामध्ये असलेला जे रस्ता आहे, आता शासनाने स्मार्ट सिटीच्या अंतर्गत भरपूर रस्तेही मंजूर केलेले आहेत, त्यामध्ये पैसेही उपलब्ध आहेत. यापूर्वी पैसेही उपलब्ध नसायचं आणि त्यावेळेला अतिक्रमण लोकांनी दुर्लक्षित केलेले आहेत, परंतु नकाशावरील असलेला डी पी रस्त्याचा अतिक्रमण काढून त्या ठिकाणी आम्ही रस्ता बनवण्यात येणार आहे. आणि यापूर्वी विश्रांतवाडीच्या ठिकाणी केलं आणि आज रोशन गेटपासून मंजूरपुरा येथे पंधरा मीटरच्या डी पी रस्त्यामध्ये अडीच किलोमीटरपर्यंत जे काही अनधिकृत बांधकाम आहे, मी सर्व नागरिकांना कळकळीच्या विनंती आहे की तुम्ही आम्ही मार्किंग करतो, तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी काढून घ्या आणि कुठलाही धार्मिक स्थळ असेल त्याला तिडं न जाता लोकांनी एक चांगला पद्धतीचा संदेश आपण देशभर पोहोचवला पाहिजे की आपण शहर विकासप्रेमी शहर आहे आणि विकास मध्ये अडथळा येणाऱ्या कुठल्याही गोष्टी असेल आम्ही स्वतःहून काढून घेऊ आणि या ठिकाणी जे आवश्यक असलेला रस्ते, आवश्यक असलेला विकास या शहरामध्ये यापुढे कायम राहील असे मी अपेक्षा बाळगतो. आणि ज्या ठिकाणी आम्ही मार्किंग करून लोकांना वेळ देतोय की तुम्ही स्वतःहून काढून घ्या, अन्यथा मग त्या ठिकाणी लागणारा लाखो रुपयाची जे खर्च आहे ते प्रत्येक जे आम्ही स्वतःहून काढण्यात येणाऱ्या त्या लोकांकडून वसुली करण्यात येणार आणि त्या वसुली नाही झालं ते रक्कम प्रॉपर्टी टॅक्समध्ये समाविष्ट केलं जाईल आणि त्या प्रॉपर्टी टॅक्समध्ये नाही भरलं तर तुमच्या मालमत्ता जप्त करण्यात जाईल.
सर, लेंथ किती असणार आहे म्हणजे दोन्हीकडनं?
अडीच किलोमीटर रस्ता आहे, पंधरा मीटर डी पी रस्ता आहे.